नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय वाटाणा पुलाव आणि साध्या सिंपल आपण रोजचे वरण भाताला तांदूळ लावतो तर ते तांदळाचा बनवणार आहे. तर चला काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर वाटाणा पुलाव बनवण्यासाठी सर्व साहित्य आपण रेडी करून घेतलं. तर काय साहित्य घेतलं ते सुद्धा बघूया. तर इथे घेतले आपण बासमती तुकडा तांदूळ, तर बघू शकता. तर बाकीचे साहित्य इथं कढीपत्ता, तमालपत्र, विलायची, दालचिनी, लवंग, जिरे, हिरवी मिरची, लसूण, मोहरी, टमाटो, कांदा, कोथिंबीर आणि वाटाणा, पाणी, मीठ. चला तर लगेचच आपण जे तांदूळ घेतला तो स्वच्छ धुवून घ्यायचा. तर जास्त वेळ भिजत ठेवायची तांदळाला ह्या गरज नाही. तुम्ही मोठा बिर्याणी तांदूळ घेत असाल तर तो 5-10 मिनटं तुम्ही भिजून ठेवू शकता. तर छान तांदूळ धुवून झाला तर लगेचच आपण फोडणी करायला घेणार आहे. तर फोडणीमध्ये इथं आपण 2 पळ्या छानपैकी तेल गरम करून घेतलं, लगेचच सर्व साहित्य घालून घ्यायचं आणि गॅस ह्यो मंद करायचा, जेणेकरून एकसारखं आपलं साहित्य परतल्या जाईल. तर लगेचच आपण छोटा टमाटा आणि कांदा घेतला होता उभा चिरून, तर तो सुद्धा घालून घेतला. 2-3 मिनटं याला छान असं मंद गॅसवर परतून घ्यायचं, जेणेकरून आपला कांदा आणि टमाटा छान असा परतला जातो किंवा मऊ होतो. तर आपला कांदा, टोमॅटो आणि मिरची बाकीचं साहित्य परतलं गेलं का लगेचच आपण वाटाणासुद्धा लगेच घालून घेणार आहे. तर मस्त असं आपलं साहित्यसुद्धा परतल्या गेलं तर लगेचच आपण इथं वाटाणा घालून घ्यायचा. तर वाटाणा पुलाव म्हटलं का छान जास्त करून आपल्याला वाटाणा घ्यायचा. तर मी मोठी एक वाटी भरून वाटाणा घेतला. तर तुम्ही जास्त बनवत असले तर जास्त प्रमाणात तुम्ही वाढवा. ते सुद्धा साहित्य आपण सर्व 2-3 मिनटं आपण इथं परतून घ्यायचं आणि गॅस हा मंदच ठेवायचा, म्हणजे जेणेकरून एकसारखं साहित्य आपलं परतल्या जातं. लगेचच आपण इथं धुवून ठेवलेला तांदूळसुद्धा लगेच घालून घ्यायचा. तर बघू शकता ह्यो बासमती तुकडा तर आपण नेहमी रोज वरण भाताबरोबर लावतो तोच तांदळाचा मी इथं वाटाणा पुलाव बनवते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही घेऊ शकता आणि हे सुद्धा या तांदळाचा सुद्धा छान असा मोकळा भात होतो. तर बघू शकता. तर मस्त असा आपला वाटाणा पुलाव कलरफुल दिसायला लागला. तर बघू शकता खायला सुद्धा तितकाच अप्रतिम लागतो. 2-3 मिनटं आपण याला आता परतून घेतलं आणि लगेचच आपण चवीनुसार याच्यात मीठसुद्धा घालून घ्यायचं. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं, आपण लगेच पाणी घालून घेणार आहे. तर एक फुलपात्रे आपण इथं तांदूळ घेतला, 2 फुलपात्रे आपण याला पाणी घालून घ्यायचं.
तिथं पाणी घालून आणि छान असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या कुकरच्या साईडने तर परत त्याने चिटकलं असेल तर ते पळीच्या साहाय्याने ह्या पद्धतीने काढून घ्यायचं आणि मस्त आपण 2-3 मिनटं याला मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपण मीठ वगैरे टाकलं ते सुद्धा मग छानपैकी मिक्स होतं. छान मिक्स करून झालं का लगेचच आपण इथं एक छोटा चमचा भरून तर इथं तूप घालून घेणार आहे. तूप घातल्यामुळं छानपैकी आपल्या वाटाण्या पुलावाला टेस्ट येते. तर तुम्ही जरूर थोडंसं तूप घाला. तर छानपैकी इथं तूप घालून घेतलं एक छोटा चमचा, जास्त घालायची गरज नाही. लगेचच आपण इथं कोथिंबीरसुद्धा घालून घेतो. कोथिंबीर घालून आणि लगेच गॅस मोठा करून लगेच कुकरचं झाकण बंद करू आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेऊ. तर मस्त 2 ते 3 शिट्ट्या करून झाल्या, बऱ्यापैकी आपला कुकरसुद्धा थंड झाला. तर बघू शकता तुम्ही. तर आपला वाटाणा पुलाव भात तयार झाला. तर बघू शकता. तर मस्त असं आपला तर पूर्णपणे वाटाणा पुलाव थंड झाला. तर चमच्याच्या साहाय्याने बघू शकता. तर गरम आहे तरी पण छान असा मोकळा झाला. तर थंड झाल्यावर अजून छान मस्त मोकळा होणार आहे. तर बघू शकता. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. चला आता मस्त असा पुलाव आपला रेडी झाला. आता ताटामध्ये काढून घेऊ. तर बघू शकता बऱ्यापैकी आपला आता वाटाणा पुलाव थंड झाला आणि छान असा मोकळा व्हायला लागला. तर बघू शकता. तर तांदूळ कुठलाही असो, पाणी आपण प्रमाणात घातलं का छानपैकी मोकळा भात आपला तयार होतो. तर बघू शकता. तर तुम्ही डाळीबरोबर तर भाजीबरोबर कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, मस्त असा टेस्टी लागतो. तर चला इथं मी डाळ बनवली. तर नक्की ह्या पद्धतीने वाटाणा पुलाव बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.